मुलींनी जगायचं का नाही?
आम्हाला फक्त हा त्याची एक लाईन द्या सर, मी हात जोडतोय तुम्हाला. आमच्या गल्लीतली मुलगी आहे सर, पण असं प्रत्येक घराघर असं जर भेटलं तर काय करणार?
लग्नाला सहा महिने झालेले होते, तर आम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये जायचा काही विषयच नव्हता आणि तिने आम्हाला कधी कळवलं पण नाही का एवढा त्रास आहे म्हणून. तर दिवाळीत त्यांनी खूप त्रास दिला आहे, तिचा मानसिक छळ बी केला, प- परत तिच्यावरती काय काय आरोप बी लावले. मागणी आमची हीच आहे का त्याला माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांनी
बर. बर.
ते डायरेक्ट जन्मठेप दिले पाहिजे.
खूप माझ्या बहि जन्मठेप दिली पाहिजे, माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे. आणि त्या लोकांनी खूप माझ्या बहिणीचा छळ केला, खूप त्रास दिला. खूप त्रास दिल्याच्या नंतर तिने मला फोनवर सांगितलं का असं असं झालेलं आहे.
हम्म.
मी त्या त्या विषयावरून मी त्या एक फिर्याद दिलेली पंचवटी पोलीस स्टेशनला.
हम्म.
तर माझी फक्त एवढंच विनंती आहे का त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना जन्मठेप झाली पाहिजे.
बर.
कशा पद्धतीचा त्रास त्या
तुमच्या बहिणीला जो त्रास दिला जात होता त्याच्यापूर्वी तुम्ही काही पोलीस ठाण्यात तक्रार वगैरे दिली होती
काहीच नाही.
काहीच नाही,
का किंवा काही नातेवाईकांना?
लग्नाला सहा महिने झालेले होते, तर आम्ही
हा.
पाचच महिने.
ते पोलीस स्टेशनमध्ये जायचा काही विषयच नव्हता आणि तिने आम्हाला कधी कळवलं पण नाही का एवढा त्रास आहे म्हणून, एवढा त्रास आहे म्हणून.
हम्म. हम्म.
फक्त रक्षाबंधनच्या वेळेस ती आमच्या घरी आली.
हम्म. हम्म.
घरी आल्याच्या नंतर तिने असं सांगितलं का भाऊ ते लोक मला बोलवत आहेत.
हम्म. हम्म.
दहा दिवसाकरता त्यांनी पाठवलेलं होतं तिला, तर दहा दिवसाकरता नंतर पाठवलं.
हम्म.
त्याच्यानंतर ते टॉर्चर करायला लागले, बा तुम्ही पाठवून द्या तिला असं तसं. मग तिची तब्येत थोडी खराब होती, तर मग आपण तिला पाठवून दिलं दहा दिवसांनी. मग त्याच्यानंतर दिवाळीत परत आणलं आम्ही तिला. तर दिवाळीत त्यांनी खूप त्रास दिला आहे, तिचा मानसिक छळ बी केला, प- परत तिच्यावरती काय काय आरोप बी लावले, तिला म्हणजे खूपच त्रास दिलेला आहे का म्हणजे तिला डायरेक्ट
हम्म. हम्म. हम्म.
चरित्र्यावरती संशय घेतलाय तिच्या.
तिच्या चरित्र्यावरती बी संशय घेतला. म्हणजे तिला म्हणजे पर्यायच नव्हता काय करू काय नाही. मग तिने शेवटचा पर्याय तो निवडला आणि शेवट तिने तिचा जीव संपवला,
त्यांच्या छळाला कंटाळून तिने आत्महत्येचं हे केले.
हे केलं.
याच्या आधी काय अं, सांगत होते तुम्हाला किंवा नोटमध्ये जे म्हटलंय त्या नोटमध्ये तुमच्याशी काही आधी बोललो होतो काही
तिने मला फो नाही बोलण्यात तिने मला सगळ्यात आधी फोन केला का भाऊ तुझ्या मोबाईलवरती मी व्हॉट्सअपवरती काही चिठ्ठ्या पाठवलेल्या आहे, त्या तू वाचून तुझ्या फॅमिलीला बी सांग, पूर्ण फॅमिलीला, हा जेवढ्यांना सांगता येईल तेवढ्यांना सांग.
सगळं सगळं आपल्या नातेवाईकांना सांगितलं.
तर मी तिने फोन तेवढा मला बोलल्याच्या नंतर मी तो फोन कट केला आणि त्याच्या दहा मिनिटांनी मला परत फोन आला तिच्या नंदीच्या मुलाचा, म्हणे मामा तुम्हाला मामीने लवकर घरी बोलवलेलं आहे. तर मी तेवढ्याच वेळात निघालो, तेवढ्या वेळात तिथं पोचलो. पोचल्याच्या नंतर तिची अवस्था खूप बॅड होती. तर मी तिथं रिक्षा बोलवली, माझ्या हाताने मी रिक्षा टाकलं, तिच्या सासूला व तिच्या नंदेला सोबत घेऊन आम्ही सद्गुरू हॉस्पिटलला तिची ट्रीटमेंट चालू केली.
तिथून
बरं, आता तुम्ही जी फिर्याद दिलेली आहे त्याच्यामध्ये अ, कोणाकोणावर तुम्ही अ, कारवाई होण्यासाठीची मागणी केली, कोणकोणते नाते?
तिच्या नवऱ्यावरती, तिच्या तिन्ही नंदांवरती आणि सासूंवर सासूवरती या पाच आरोप्यांना अटक झाली पाहिजे, यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
बरं. हं. हं.
काल पंचवटी पोलीस स्टेशन येथे एक विवाहित महिला नामे नेहा संतोष पवार, वय सत्तावीस वर्ष, राहणार साई समृद्धी सिद्धेश्वर नगर, हिरावाडी, पंचवटी, Nashik यांनी कोणत्या तरी विषारी औषध प्राशन करून त्यांच्या राहत्या घरी एक वाजता विषारी औषध प्राशन केलं आणि त्यांना उपचाराकामी सद्गुरू हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असते ते साधारणतः चार वाजता मयत झालेले आहेत. तर सदर ठिकाणचा आपण अपमृत्यू दाखल केला दोनशे चौपन्न ऑब्लिक पंचवीस आणि त्यानंतर तपास चालू केल्यानंतर असे निदर्शनात आले की सदर महिलाचा मानसिक शारीरिक छळ होत होता आणि तिने मृत्यूपूर्वी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली तिच्या भावाला आणि व्हॉट्सअपवर पाठवला. तिच्या भावाने ते वाचल्यानंतर आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. तर त्या चिठ्ठीमध्ये साधारणतः त्या महिलेने नमूद केलं आहे की चार सहा पंचवीस रोजी तिचा विवाह झाला आहे इसम नामे संतोष पंडित पवार आणि ती हिरावाडी इथे वरील पत्त्यावर राहायला होती. लग्न झाल्यापासून तिची सासू तसेच ती नंदा आणि पती हे तिला माहेरून पैसे घेऊन ये, हुंड्या कर हुंडा म्हणून पैसे घेऊन ये, तसेच ती आजारी असताना तिला औषध उपचार न करता तिला टोमणे मारणे किंवा तिच्या माहेरचे नाते कोणी मयत झाले तर तिला जाऊ न देणे, तसेच तिच्या चरित्र्यावर पती हा सतत संशय घेत होता आणि तिला सारखा मानसिक त्रास देत होता. तर या छळाला कंटाळून तिने काल विषारी औषध प्राशन केलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तिचं आपण पी एम वगैरे रिपोर्ट आल्यानंतर आज रोजी तिच्या भावाच्या तक्रारीवरून आपण सदर आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आपण सदर मयत महिलेने ज्या चिठ्ठीमध्ये नमूद केलेलं आहे तसेच आपण प्राथमिक चौकशी केली तर त्यानुसार यामध्ये आपण पाच आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पती संतोष पवार, सासू जिजाबाई पंडित पवार आणि तीन नंदा शीतल अशोक अहिरे, सौ मीनाक्षी शीतल अहिरे, भारती दत्ताराम पवार. तर अशा प्रकारे आपण या महिलेच्या अपमृत्यूनंतर तत्काळ तपास करून तिच्या भावाच्या फिर्यादीवरून तत्काळ गुन्हा दाखल केला आहे आणि यातील आरोपींना आपण अटक केली आहे. पुढील तपास ए पी आय पाटील करीत आहे.
सर, याच्यामध्ये
तर त्या महिलेने अं, धक्कादायक बाबींचा देखील उल्लेख केलेला आहे, जसं की कौमार्य चाचणी जी आहे त्या पद्धतीचं.
ते तेच सांगितलं, चारित्र्यावर शिंतोडे उडवले, चारित्र्यावर संशय घेत होते ते.
सर, खरं तर या संबंधी अ, महाराष्ट्र राज्य सरकारनं कठोर कायदा केलेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन खरं तर अलाऊ नाहीये अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी तसा दावा केलेला आहे. त्या सगळ्या अनुषंगाने आपण नेमका कोणता कलम ऍड केलेला आहे?
याच्यामध्ये आपण चारशे अठ्ठ्याण्णव हुंडाबळी, हुंड्याची मागणी करणे, मानसिक छळ वगैरे करणे. त्याच्यानंतर विवाहित महिलेस मृत्यूस कारणीभूत ठरणे तीनशे चार, जो I P C जुना आहे तीनशे चार ब, आता नवीन सेक्शन त्याचं ऐंशी झालेलं आहे, पंच्याऐंशी बी एन एस आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे तीनशे सहा, एकशे आठ बी एन एस सेक्शन. या पद्धतीने आपण गंभीर असे सेक्शन कमिटी सेक्शन लावलेले आहेत. त्याच्यामध्ये बाकीचं साक्षीदारांचे जबाब इतर पुरावे येतील त्यानुसार यामध्ये कलमांची वाढ होण्याची शक्यता आहे.
सर, नातेवाईक संतप्त आहेत, अ, पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांचा आक्रोश पाहायला मिळतोय. अ, काय आश्वासन दिलंय आणि या संदर्भात आपण पुढील तपास कशा माध्यमातून?
आपण याच्यामध्ये तत्काळ याच्यामध्ये विनाविलंब एफ आय आर दाखल करून घेतलेले आहेत आणि यामध्ये जे आवश्यक आहेत यामधील आरोपीला ताबडतोब आपण ताब्यात घेतलेले त्यांना आणि जास्तीत जास्त आपण लवकरात लवकर याचं साक्ष पुरावे घेऊन दोषारोपपत्र सादर करून आपण चार्जशीट दाखल करणार आहोत याच्यामध्ये.